अगं बाई लय झालं, माझा नवरा लय गुणाचा होता आणि कसाच मेला.
लय गुणाचा होता.
काय झालं एवढं द्या दुपारा कलायला?
काय करू माझ्या जीवा आल्यावर काय करू सांग आता तू.
काय झालं?
आता तुझ्या पशीच बसून विचारतो तुला.
काय झालं तुमच्या जीवाला? काय आलं?
हा अगं तुला अक्कल पाहिजे. सकाळी काय लस चटणी हितके बुकटे हा होय ग, कमल सकाळी मला तसं केलं, मी पिऊन येऊ.
हम्म तुम्हाला म- तुम्हाला म्हणलं ना त्या भाजीची तरी दिली ती म्हणून, मग काय होत?
भाजी तरी होती ती. अगं मी ती भाजी अशी वरची हलवली, त्याखाली असं चटणीचा बुकटा, त्याच्यावर पुन्हा मिठाचा थर, पुन्हा त्याच्यावर भाजी.
हा हम्म हम्म हम्म
म्हणजे ते बिर्याणी कशी बनतात, ह्याचा एक थर त्याचा एक थर, तशी आयडिया केली तो माझ्या संघात.
हम्म
माझ्या संघात चाल खेळू नको.
ते तुम्हाला तसं वाटतंय, ती तर्री तर्री होती भाजीची.
काय ते तरीन पुरी
अहो तुम्हाला पण सांगू नका म्हणलं होतं ना, ते ती खाऊ नका म्हणलं होतं ना. तुम्हाला जी तुम्हाला जी प्लेट
मला माहिती आहे का? आता म्हणलं तिकडं ताट दिलं का इकडं दिले मला काय माहिती.
तुम्हाला जी प्लेट
मला जाऊ द्या म्हणलं, ते खाते जावायचं आपण ते खावं म्हणलं.
तुम्हाला जी प्लेट दिली तीच प्लेट खायची ना.
काय बोलतीन काय मग ते.
जावाई ढकलली पुढं की लगेच ती घेऊन बसला.
आणि जावायला का म्हण तसं, जावायला का होईना त्यांना का म्हण तसं.
काय केलं आम्ही? नाही काय केलं.
हा आणि इतकी चटणी कोण टाकली, इतकं मीठ कोण टाकलं, कोण म्हणलं नव्हती.
काय नव्हती वा तितकी चटणी. अव नव्हती नव्हती म्हणजे माझ्या हाताने स्वयंपाक केला मॅन.
अगं नुसता असा घात तोंडात घालत तर झालं माझं.
आणि पोरगी म्हणती पप्पा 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 खाऊ नका.
अगं मग त्यांना, अगं ठीक आहे ना, मला केलं तुम्ही, आज जावायला बी तेच करायला कमाल करायला तसं.
मग लेकराचं ऐकायचं ना तुम्ही. आम्ही तस का का करायला लागलो?
मग तुमच्या मालिकेचा विचार झाला का?
काय काय आहे आमच्या मालिकेचा विचार? तुम्हाला तसं वाटतंय, तुम्हाला जावयानी
हा काय वाटतंय
गलत आहे ते, गलत आहे, मला कळलंय.
करणी केली.
जावाय खरं का खोटं हे आता तुम्हीच उत्तर द्या.
एवढी मोठी त्या चटणी, त्या त्या चटणी कालविली
काय नाही, तुम्हाला तसं वाटतंय. नव्हती.
अहो तुम्हाला दहा किलो मी आणून बी असं थर होते असे वरून भाजी की त्याच्यावर एक थर की त्याच्यावर एक थर.
ती चटणी चटणी होती, चटणी होती. मामा तुम्ही तुम्ही काय करा, तुम्ही भयस करूच नका.
आता नाही बस करायची गरज नाही राहिली, आता
हा बस आता कळलंय.
आता काय दगड घालता काय
कळून चुकलं.
आज
डोक्यात उचलून मग?
तुला दगड हाणायचं नाही मला, काय नाही काय पाहिजे ते मी बरोबर करतो आज.
आज चटणी टाकली मामा, आज चटणी टाकली, उद्या जहर टाकते, उद्या जहर.
काय एखादी बाटली त्यात मिसळली तर काय करतोय आपल्याला?
संपला विषय. उंदर मारत औषध टाकलं की माणूस खलास.
हो काय माणूस जगत आहे माझ्या
आणि म्हणते ना चुकून पडलं, खलास.
पुन्हा माहित. अगं बाई लय झालं, माझा नवरा लय गुणाचा होता आणि कसाच मेला आणि खाऊ घालला ह्याच बॉम्बला ह्याच, बरोबर.
लय गुणाचा होता. हेच हेच मायो आता कसं करू हे असं.
कसं करू बाई?
म्हणजे तुम्हाला माझा भरवासाच नाही. तुम्हाला तुम्ही काय करा, खाऊच नका घरी.
आता भरोसा सकाळी डोळ्याने बघितलं म्हणून भरोसा नाही.
काय नाही डोळ्याने बघितलं.
मामा ते माणसं बोलाव,
तुम्ही काय करा, तुमची जेवणाची सुई लावा काय ती दोघाची.
ते
तुम्हाला कसं बी केलं तरी पटा नाहीच दोघाला बी.
ते माणसं बोलाव.
कमल सांग आता इमानदारीने सांग, सकाळी चटणी टाकलीच नाही तो भाजी, आणि टाकली असती तर
तुमच्या तुम्ही सुई लावा जेवायची. मला जसा येतोय तसा मी करीते, इमानदारीने सांगते. नाही सा टाकली तुम्हाला. ती पोरगी म्हणत होती ना, पोरगी म्हणत होती ना पप्पा ती प्लेट घेऊ नका.
त्याचं मेडिकल करत त्या भाजीचं.
तुम्ही कशाला ती प्लेट घेतली?
अगं मला हो दुसऱ्याला हो, आज आपल्या दारात कुत्रे येतं, कुत्र्याला आपण भाकर बी टाकतो.
हा मग आता समजा मग त्या कुत्र्याने भाकर खाल्ली, मग दुसरी माहिती तर काय फरक पडला?
हम्म.
अगर ते कुणी बी खाऊन दिलं काय फरक पडतो त्या?
हम्म. पण जे आपापले ताट असतेत ना.
मग म्हणजे ते प्लेट त्या जावायला द्यायची होती काय?
कोणची?
ती प्लेट मला दिलेली तेवढं
त्यांना तिखट आवडत.
एवढं तिखट आयो
हो.
तुम्ही खाता काय तेवढी चटणी एवढं मीठ.
आज सकाळी डुक सकाळी डुक्कर बी साखर साखर करीत पळी करत पळीन, इतकी डेंजर तिखट होती.
हा ते डुक्कर बी खायचं नाही ते तोंड पोळीत पळत.
अहो
तुम्हाला ते तिखट नव्हतं, हळद होती.
हळद होती, कळाला, लक्षात आलंय माझ्या.
हळद होतंय का मीठ होती.
तुम्हाला.
आपण.